चालू आहे.
असं का? म्हटलं सुरूच केलं मी.
बाल्या थांब ना, जशी ती हे करते ना.
काय नुसतं भाजी नाही राहिली, काय
पाणी टाकून असं कर.
पाणी टाकीत असतात का याच्यात?
मग तुम्हाला काय माहित, खाते ना खळगुट नको.
अहो, पाणी टाका, त्यात तेल नाही, काही नाही, कसं टाकायचं पाणी?
बरं कर, कसं करतेस. चटणी टाकली त्याच्यात भाजीला का मग कसं आहे, नाही तर एक एक जणच नाही पोळायची असं करते. त्याच्यामुळे म्हणून
मी काय करते, वरण टाकते, वरण शिजते आणि थोडा भात करते.
वरण थैली टाकून म्हणजे जरा चवदार लागेल मग. <laughs>
येतो का ते?
थांब ना मग, होऊन दे ना.
ते खाऊ वाटत नाही मला.
तुला काय खावं वाटलं ना?
मला वाटत नाही त्याचं.
आपण काय करू,
गरम केल्यावर नाही वास येत ते, तसं असलं का वास येतं.
एक दिवस आता मटण आणू. हम्म? लय गाड्या मला म्हणलं म्हणे आपल्या पुरतं तरी आणि बाहेर.
हे आली का? दी इकडं.
आता लागून गेली.
हम्म.
राहून दे ना, कशाला कापी तू? तो डोक्याला लागत आहे म्हणून बांधला असेल ते, राहून द्यायचं.
कोणाला?
इकडं आला की ते खटकन डोक्याला लागत ते.
पहिले बांधू.
असं बाहेर असलं का खाली, मग असं उ- उभा राहिला का लगेच डोक्याला लागत आहे ते.
इकडं आणले
तिथं चिटकला होता का?
बांधलेलं असेल त्याला.
तुझ्या कुठे
काय करतो, अं, मोठी गाय आणि बैल दोन हे तीन घेऊन जातो, हे बाकीच्याला एकदाच टाक मग तोडून. हां,
बोलती बांधिले वाटत ना.
मग तिला खायला टाक ना मग, ते चिपटा येते तोडून टाकलं मग ते. ते चार चार जण तिकडे मेळ खात नाही रस्त्याला, इकडे पळ तिकडे पळ.
दादा ते येणारच ना, पोरं येणारच.
इकडे नेतो रस्त्याला ह्या.
नको कुठे बी लेकरं म्हणजे आम्ही इकडंच नाही हवा.
इकडे लय वासू झाला असेल चिखल आणि ते सगळं. कुठं? हा ना, सडकाला
मग ते म्हणत नाही जायचं.
वास येते बुवा त्याचा.
व्यवस्थित भाकरी करावं लागते. आणि चपात्याला तीर नव्हतं म्हणून मी थोडंच पीठ मळत होते. आता येते ते लगेच म्हणत होते. काय डोक्याला ताण पैसा नसल्यावर आजकाल कोण करत
हा ना, हे बाकी कसं काय दुखत असतं आहे का नाही?
येणार काढते ते. मग ते काय आपल्या.
विचार नाही करीत. मी याचा काढून आपण हप्त्यात जिरून जिरून तिकडं तिकडं
हा,
परत
लग्नाला त्यांनी वीस हजार यादानी काढले, आता पन्नास काढायचे.
सोलर घ्यायचं म्हणलं पण
सोलरला सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये यादानी लगेच काढले. सोपी गोष्ट आहे होय.
ते आत्ता नसते कळत माणसाला घेताना, नंतर मग कळतं.
ऊस कापलं काय नाही, घरातच आटत असते सगळं.
ऊस आणि कापसं त्यांना आता ऊस सुद्धाच पुरायचे नाहीत, पुरते ना खर्चायला गठुड्याचे गठुडे.
हा, आतापासून काय नाही त्याच्यापासून अजून कुठे दिवस जायचे.
हा, अजून परत पावसाळा येऊन कापसं उगायचे.
हा,
नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
लोकाला द्यायला काय हरकत आहे?
झाकून ठेव बरं लय.
लोकाला द्यायला काय हरकत आहे? पाच रुपये टाकून.
हां, पाच
आजीचे दहा हजार तिचे पाच रुपये टाकले. आपण ऊस तोडीत होतो का?
हम्म.
तिची आजी वारली तेव्हा दहा वेळा घेतली.
सोपं नाही ते, घ्यायला मजा वाटते, पण ते द्यायच्या टायमाला मग कळतं कसं काय होतं ते.
जुळतच नाही ते.
जुळतच नाही ते. हो, चार आणि पाच हजार आणि दहा हजार ते लवकर दिलं तर येतं आटोक्यात, आहे की नाही? पन्नास आणि साठ आणि सत्तर सोपं आहे. बाल बाल्या दादा आणि बाय कुठे गेले रे? त्यांना म्हणा आता जायचं आहे आपल्याला इकडे रस्त्याला, तिकडं जनावर घेऊन चारायला जावं लागेल ना. भैयाला आणि दादाला त्याला म्हणा, दोघाला म्हणा जायचं आहे जनावर घेऊन चारायला. सगळ्याच काय आहे रे? मी दादाला बाहेर म्हणलोय.
तेरा तेरा झालं नाही माशी तुम्ही.
हम्म.
अरे बोलो भाई बोलो, तुम तो बोलो ना, हम तो भाई साहब नमस नमस्कार विमलेश यादव जी, नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्ह में. आप मेरे लाईव्ह में आप ठीक है ठीक है, जरूर आ जाऊंगा तुम्हारे लाइव में, मैं जरूर आ जाऊंगा, लेकिन तुम्हारा आईडी भेज दो मेरे. तुम्हारा चैनल विमलेश भाई जी चैनल मैंने ओपन करने की कोशिश की लेकिन ओपन नहीं हो रहा. तुम क्या करो, मेरे वीडियो पे कमेंट डाल दो, मैं तुम्हारा चैनल सब्सक्राइब करूंगा और तुम्हारे लाइव में भी आ जाऊंगा.
आणि एवढी केली मम्मी.
दस बजे चालू करता हूँ, दस बजे, ठीक है ठीक है. आपके वीडियो पर कमेंट कर रहे हैं, ठीक है, वीडियो पर कमेंट करना, मैं तुम्हारे लाइव में आ जाऊंगा.
एक एक.
और दस बजे कौन से, सुबह के या शाम ना रात के दस बजे कब लाइव करते हो तुम
पण
विमलेश भाई?
आणि एकट्यांना तुम्ही एवढं केलं. सब.
आपके वीडियो पर कमेंट कर रहे हैं, ठीक है ठीक है, वीडियो पे कमेंट करो, मैं तुम्हें आपके वीडियो पर कमेंट कर दिया हूँ, ठीक है ठीक है, अच्छा है. तो काम काम काय राव, माझ्या कमेंट वाच वाचतो ना दादा, तुझ्या पण कमेंट वाचतो ना राव. सुरेश बबन साहेब, तुम्हाला वा वा, तुम्हाला तुमच्या संस्काराला शोभेन असे कॉमेंट केली बरं का सुरेश राव. तुम्ही तुम्ही मला महाराष्ट्रातलेच आहात आणि चांगल्या कॅटेगरीमध्ये दिसता आणि तुमच्या ठीक आहे, तुमच्या संस्काराला शोभेल अशी कॉमेंट तुम्ही सुरू केली आहे, त्याबद्दल धन्यवाद. लाइक कर दिया हूँ, ठीक है ठीक है, लाइक किया है, अच्छा है, मैं भी लाइक करूँगा. तो और तुम्हारा चैनल कौन से कैटेगरी का है, कौन से वीडियो बनाते हो तुम विमलेश जी? विमलेश भाई कौन से क्या?
इतकी बोलती.
रॉक गोयल भावा, मला सांग मी कोणत्या कोणत्या देवाचा उपवास करू जेणेकरून देव मला पावल शंभर टक्के. अरे बाबा, उपास बिपास काय करू नको, टचून खात जा रॉकजी, टचून जेवायचं आणि काय करायचं, प्रयत्न करायचे. जे काय तुझं टार्गेट असेल त्या टार्गेटसाठी प्रयत्न करायचे, ठीक आहे. उपवास क- केल्याने काही फरक पडेल असं काही वाटत नाही ना. ते कंबसणार बाबा व्यवस्थित.
खाली घ्या ना नाना, नाही वरती घेतलंय ते खाली.
अल्बर्ट आईन्स्टाईन,
अरे बट.
मग कामावर नाही गेले? आज सुट्टी आहे ना, सरकारी सुट्टी जाहीर केली नाही का? शाळेत जाऊ नका म्हटलंय, त्याच्यामुळे शाळेत नाही गेलो. अल्बर्ट आईन्स्टाईन, विमलेशजी लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे तुमचा. आणि रॉक गोयल, उपवास वगैरे काय करू नका, तुमचं जे टार्गेट आहे त्या टार्गेट साठी फक्त प्रयत्न करा आणि टचून जेवा. हो, दोन टाइम नाही तीन टाइम जेवत जा.
जमणार घेऊन नाही
नाही नाही, अरे काल्पनिक नसतात बाबा, देव म्हणजे पग.
जमणार घेऊन नाही.
हां जायचंय ना. काल्पनिक वगैरे देव वगैरे नसतात काल्पनिक वगैरे, पण कसं आहे, श्रद्धा मनात असली की भरपूर असतं, उपवास करावाच असं काही नसतं. मन चंगा तो कटोती में गंगा, अशा प्रकारची ते म्हण आहे ना, तशा पद्धतीने मी म्हटलं की देव नाहीत असं नाही म्हणत मी, देव असतात, पण आपलं त्यासाठी मन निर्मळ पाहिजे नाही का. मग उपवास करा नका करू वगैरे वगैरे. सरकारी नोकरी आहे का? हो, सरकारी नोकरी, मी माझी परमनंट नोकरी आहे, शेतीमध्ये काम करतो मी, बैलगाडी घेऊन जातो, लोकांच्या इथं पाळ्या वेगळ्या घालतो, हो, आणि आपलं पोट भरतो दादा. ही माझी फिक्स परमनंट जॉब आहे माझा. माझ्याकडे दोन बैल, दोन गाई. अल्बर्ट आईन्स्टाईन, माझ्याकडे दोन बाई, दोन गाई, दोन बैल, बैलगाडी आणि थोडीशी शेती आहे, एक एक दीड एकर, आणि ती माझी परमनंट नोकरी आहे. कशी वाटली माझी नोकरी तुम्हाला परत कमेंट करून सांगा मित्रांनो. आम्ही गरीब माणूस आहे साधा, सरकारी नाही. हां, अल्बर्ट माझा भाऊ शेतकरी, वा धन्यवाद, तुला माझे अभिमान वाटलं, बरं वाटलं त्याबद्दल रॉ अल्बर्ट आईन्स्टाईन धन्यवाद. रॉक गोयल, मग मला ते भेट करून द्या. अरे दादा, देवाची भेट करून द्या. अरे मग मी देवाची भेट कशी करून देऊ बाबा? देवाची भेट करून द्या.
देवाची भेट करून द्या. हे बघ दादा, मानलं तर देव, नाही मानलं तर नाही. हा ज्याच्या त्याच्या भावनेचा प्रश्न असतो नाही का. तुला तू रॉक गोयल नोक नोकर असताना दुसरा व्यवसाय करता येत नाही भावा, सेपरेट होशील व सहा वर्षाची कारावास होईल. म्हणजे काय, मला काय कळत नाही बाबा. काय नौकावर रॉक गोयल काय लिहिलंस तुम्हाला काय कळ कळलं नाही. व्यवसाय करता येत नाही भावा, सस्पेंड होशील सस्पेंड होशील व सहा वर्षाची कारावास होईल. <laughs> म्हणजे माझ्या नोकरीवरून सस्पेंड होईल का मी? अल्बर्ट आईन्स्टाईन, मला पण नाही कळलं. हो ना रॉक गोयलजी, सांगा बरं काय म्हणायचंय तुम्हाला, नेमकं काय म्हणायचंय? अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात मलाही कळलं नाही रॉक गोयल काय म्हणतायत ते. हरकिरी नोकरीवर असताना दुसरा व्यवसाय करता येत नाही. मी ही सरकारी, अरे दादा मी सरकारी नोकरीवर नाही ना, मी माझं जे काम करतो ना मी त्यालाच मग स सरकारी नोकरी म्हटलं आहे. ठीक आहे. मी माझी जी छोटीशी शेती आहे, बैल आहेत दोन, आणि माझं त्या बैलाचं नाव आहे पिल्या आणि बंड्या, आणि दोन छोट्या छोट्या गाई आहेत. तर मग ते तेच व्यवसाय म्हणजे माझा सरकारी व्यवसाय, सरकारी नोकरी असं मी त्याला मानतो आणि करतो. ठीक आहे.
अरे भाऊ, मी आता झालं तर तुला पटीला काय?
रॉक गोयल सरकारी नोकरीवर, हो तीच ना माझी सरकारी नोकरी, म्हणजे जी मी काम करतो तिलाच मी सरकारी नोकरी मानून घेतलं.
अरे हो.
काय करणार मग, आहे का नाही? अल्बर्ट आईन्स्टाईन, आता ही कसली कॉमेंट बाबा बाबा? अल्बर्ट आईन्स्टाईन, तुम्ही इंडियामधले नाहीत का? नाही नाही, तुमच्या नावावरून तसं वाटत नाही म्हणून म्हटलं बरं का. कारण तो ही असली कॉमेंट तुम्हाला शोभत नाही, बाहेरच्या परदेशातल्या वगैरेला शोभतं. आपली संस्कृती कशी आहे अल्बर्ट आईन्स्टाईन, इंडियाची सभ्य आहे की नाही, एकमेकाचा आदर करण्याची वगैरे वगैरे. तशी बाहेरची संस्कृती तशी नाही ना. तुमच्या नावाने थोडा प्रॉब्लेम येतो की कदाचित हे इंडियामध्ये नसतील, परंतु तुम्ही मराठी लिहिता तर असं वाटतं कदाचित तुम्ही महाराष्ट्रामधले असू शकता. ठीक आहे. अजून काय म्हणता अल्बर्ट?
रॉक रॉक गोसा रॉक गोयलजी, बोला तुम्ही काहीतरी. अल्बर्ट आईन्स्टाईन, हो अल्बर्ट आईन्स्टाईन, का गप झाला तुम्ही? बोला. ही कॉमेंट तुम्ही खूप छान केली हा. अरे सरकारी नोकरी असेल तर हा, अच्छा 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 अच्छा, ठीक आहे, असं म्हणायचं आहे का? ठीक आहे, सॉरी बरं का, माझा थोडा गैरसमज झाला दादा. मला वाटलं तू जरा विचित्रच लिहिलंस, पण तू खूप चांगला माणूस आहेस बरं का. पण माझंच मीच बी बिनडोक जरा, मला ते कळलं नाही ना, आहे का नाही. माझी विचार करण्याची क्षमता थोडी कमी आहे, कारण मी गावाकडे राहणारा खेडूत आणि फारसं नॉलेज नाही ना, त्यामुळं सॉरी बरं का मित्रा. हो, तू म्हणतोस ते बरोबर आहे. लगेच माझी संस्कृती. सॉरी दादा, सॉरी दादा, तसं नाही, ते वाक्य जरा विचित्र वाटलं ना, आणि मी खूप एवढा म्हणजे शिकलेलो नाही ना, आणि मला फारसं नॉलेज नाही ना, बुद्धी थोडी चालत नाही जास्त, त्यामुळं त्यामुळं आहे का नाही, थोडी होते माणसाची जमलिंग होती. आता डोकं जर व्यवस्थित चाललं असतं तर मग आहे का नाही. अल्बर्ट स्टाईन, सॉरी दादा, तुझे भावना दुखवल्या असतील तर. तुमचं गाव कुठलं दादा? मी अहिल्यानगरचा. अहिल्यानगर, अहिल्यानगर शेवगाव. रॉक गोयलजी गेले का? रॉक गोयलजी, अल्बर्ट आईन्स्टाईन. मी अहिल्यानगरचा आहे, शेवगावमध्ये राहतो. मी शिर्डीचा. अरे वा, शिर्डीचा. मग तर चांगलंच गा चांगलंच ठिकाणी आहे का नाही तुम्ही एकदम म्हणजे. सॉरी बरं का, पुन्हा एकदा सॉरी. म्हणजे तुम्ही एकदम चांगल्या ठिकाणी, म्हणजे देव म्हणतात ना, देवस्थानाच्या ठिकाणी राहतात. तुमचे संस्कार वगैरे हे सर्व चांगलेच असणार शंभर टक्के. परंतु मला ते थोडं अल्बर्ट आईन्स्टाईन हे कदाचित तुमच्या चॅनलचं नाव असेल नाही का, ते नाव थोडं वाटलं आणि ती कॉमेंट त्याच्याशी जुळली म्हणून म्हणून म्हटलं, हे का नाही. तर मनात तसं काही वाईट वाटून घेऊ नका, कारण माझं बुद्धी तेवढी फास्ट चालत नाही, नाही का. थोडीशी एक काय म्हणतात, गावाकडचं असल्यामुळे विचार करण्याची जी क्षमता आहे ती फारशी जास्त नाही ना, आहे का नाही. काय म्हणता मग अजून? अल्बर्ट आईन्स्टाईन हा तुमचा चॅनल आहे का? ह्या चॅनलचं नाव आहे का तुमचं नाव आहे? मला तर वाटतं ह्या चॅनलचंच नाव असायला पाहिजे तुमचं, आणि कदाचित गेमिंगचं चॅनल आहे का हे तुमचं? अल्बर्ट आईन्स्टाईन, बोला दादा.
अल्बर्ट जी बोला. हो, चांगली गोष्ट आहे. हां, चांगली म्हणजे विचार तुझे खूप चांगले आहेत असं म्हणायला हरकत नाही, आहे की नाही? तुझे विचार खूप उच्च लेवलचे आणि चांगले आहेत. माझीच थोडी गलतफहमी झाली असं म्हणायला काही हरकत नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तुझं अल्बर्ट नाव ठेवलं, अल्बर्ट आईन्स्टाईन तुला म्हणजे तुझा जो आवडता शास्त्रज्ञ आहे ना, त्याच्यावरून, तर मग ती चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तू नक्कीच चांगला शं औ इंजिनियर आहेस. ठीक आहे, ठीक आहे. मग तर चांगलीच गोष्ट आहे, अजून चांगली आहे. काय
अं, किती टाइम आहे तुम्हाला?
जायचं आहे अर्धा तासात? काय
म्हणलं जसं गवत टाकला बिकला आणल्या शेळ्या.
तू जायचं काय?
हा, जाते मग. काय करू, काय नाही, काय काय.
आ, आ, तू गवत आणायला जायचं आहे का मला जायचं?
मग जायचं गवत आणायला.
जाईल मग तू आली.
नाही पोरगं आहे म्हणते.
हा, राहू दे, कुठं जायला ती.
तुला येतच नाही की. तर बोलून टाकला.
अल्बर्ट आईन्स्टाईन सध्या पुण्यात आहे. ठीक आहे, ठीक आहे. पुण्यात आहात का? ठीक आहे. तुम्ही शा इंजिनियर आहात, खूप अभिमानाची गोष्ट आहे. अजिंक्य रहाणे माझ्या भावकीतला आहे. ठीक आहे, ठीक आहे. अजिंक्य रहाणेच्या भावकीतला आहात. हो, चांगली गोष्ट आहे, अजूनच चांगली गोष्ट आहे. दादा खूप अ, चांगला आहेस तू आणि तुझे विचारही चांगलेच असणार. तू चांगल्या पोस्टवरही आहेस आणि चांगल्या ठिकाणीही पण राहतोस. अल्बर्ट आईन्स्टाईन क्रिकेटर. हो, अजित रा अजिंक्य रहाणे क्रिकेटर आहे ना. हो, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे. तुझा सगळा तू परिचय दिला त्याबद्दल तुझा खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून अ, जी मिसमॅच झालं नाही का, माझ्याकडून थोडा ग गलतफहमी झाली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आमचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील. ठीक आहे, राधा कृष्ण विखे पाटील म्हणजे चांगला माणूस आहे तो पण, आहे की नाही? आत्ताच त्यांनी जरांगे साहेबांना जी आर दिला नाही का मराठा आरक्षणाचा, आणि परंतु अजून त्यांचा ते वाद चालूच आहे, का नाही? सरकारने तो लवकर सोडवायला पाहिजे, परंतु सरकारही पण नुसतंच याचाही सोडत नाही त्याचाही सोडत नाही, दुसऱ्या दोन्हीलाच लढवत राहते नाही का? तो विषय सरकारने सोडवला पाहिजे कायमचाच.
द्यायलाच पाहिजे. हो, द्यायलाच पाहिजे, ही गोष्ट खरी. आरक्षण तर द्यायलाच पाहिजे, परंतु सरकार सरकार नाही ना, नानू नानू करत राहतं सारखं नाही का. ओबीसीचा प्रॉब्लेम सोडवायला तयार नाही आणि मराठ्यांचा सोडवायला नाही. फक्त दोघां दोघात वाद पेटून द्यायचा आणि स्वतःची पोळी भाजवायची, एवढाच एवढाच ते करतात, आहे की नाही. कुठंतरी योग्य निर्णय घेऊन त्यांनी. गेले का अल्बर्ट आईन्स्टाईन? बोला अल्बर्टजी, अल्बर्ट आईन्स्टाईनजी बोला. आरक्षण तर त्यांनी द्यायला पाहिजे नाही का, परंतु सरकार निर्णय तसा घेत नाही, फसवतंय, सारखं सारखं फसवतच राहतंय नाही का. जी आर काढतो म्हणतंय, काढतं, आणि त्यात आपल्यासारखे असे म्हणजे हे माणसं आहेत ना, म्हणजे सा विश्वास ठेवणारे, भरोसा ठेवणारे, त्यामुळे त्या गोष्टीचा फायदा घेत आहे सरकार. होय जाते काय रे ती मा होय मावशी तू बोला, कॉमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका.